मागील काही दिवसापासून तूर, हरभरा, गहू पिकामध्ये वन्य प्राण्यांचा हैदोस सुरू आहे. त्यामुळे पिकाची नासाडी होत असून पीक कसे वाचवावे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. आधी डोक्यावर कर्जाचा बोजा व सतत नापिकीमुळे शेतकऱ्यावर संकटांची मालिका सुरूच आहे. शेतकऱ्यांनी जीवाचे रान करून पिकाची लागवड केली. सध्याच्या स्थितीत शेत शिवारात तूर, कपाशी, हरभरा, गहू पिके उभे आहेत, परंतु ही पिके वन्यप्राणी फस्त करीत आहेत. त्यामुळे पिंजर येथील शेतकरी दिवस-रात्र पीक वाचवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. ही पिके हातची जातात का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. पिंजर येथे नदी असल्याने या आधाराने सर्वच वन्य प्राण्यांचे वास्तव्य आहे. हे पिकांचे नुकसान करीत आहेत. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. माझ्या शेतातील तूर पीक रानडुकरांनी जमीनदोस्त केले. आधीच सोयाबीनचा उतारा एकरी दोन तीन क्विंटल आहे. त्यामुळे तूर पिकावर भिस्त होती, परंतु वन्य प्राण्यांमुळे पिकाचे अतोनात नुकसान झाले. शेतामध्ये तुरीच्या नुकसानाचा पंचनामा करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी राहुल गजानन महामुने, शेतकरी पिंजर यांनी केली आहे.
महामुने. आज मी माझ्या शेतात आलेलो आहो. आज मी माझ्या शेतात आलेलो आहो. शेतामध्ये खूप जास्त वन्य प्राण्यांचा रोष असल्यामुळे वन्य प्राण्यांनी खूप जास्त मला माझं नुकसान केलेलं आहे. आधीच सोयाबीन जे आहे, सोयाबीन मला एकरी एक ते दोन क्विंटलच झालेलं आहे, जास्त झालेलं नाही आहे. सगळी भिस्त जे होते सध्या या तुऱ्यावरती होते, तूर चांगली होती, परंतु वन विभाग वन्य प्राण्यांचा याच्यामुळे माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यातनी पण मला पाच सात दिवस झालेले आहे मी कंप्लेंट करून वन विभागाला, परंतु त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. ते अजून पण आलेले नाही आमच्याकडे, काही घेतलेलं नाही. आधीच तर सोयाबीनला भाव वगैरे नाही, काही नाही, त्याच्यातनी सगळं हे झालं आहे. शासनाकडून तात्काळ काहीतरी मदत मिळावी हीच विनंती.
Dilip Jadhav, the sting operation news, Barshitakli.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.